मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे. नागपूरला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले. आत्ताच मी आमचे या शहराचे शिवसेनेचे प्रमुख प्रमोद मानमोडे यांच्याशी चर्चा केली, शिवसेना शहर प्रमुख, आणि असं आमचं ठरत आहे की मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार? आघाडीमध्ये मग लोकसभा विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही आणि त्याचा फटका पक्षाच्या वाढीला बसतो. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करावे.
sanjayraut साहेब हे शिवसेना uddhavthackeray साहेबांचे खूप जवळचे सहकारी आहेत, त्याचबरोबर ते पक्षाचे प्रमुख नेते आहेत. त्यामुळे त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा किंवा एकूणच एखादी प्रकारची घोषणा करण्याचा निश्चित अधिकार आहे. पण हे होत असताना महाविकास आघाडी म्हणून आम्ही नुकतीच लोकसभा, विधानसभा या सगळ्या निवडणुकीला एकत्रितपणे सामोरं गेलो. लोकसभेत उत्तम यश आलं. दुर्दैवाने विधानसभेत ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे अपयश आले. पण अशा परिस्थितीमध्ये ज्या निवडणुका जाहीरच झाल्या नाहीत, अजूनही 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टाचे निकालाची तारीख आहे, त्या दिवशी निकाल लागेल का या बाबतीत अजूनही शंका आहे. असं असताना ज्या निवडणुका जाहीरच झाल्या नाहीत त्याच्या बाबतीत आता आपण एकट्याने लढणार आहोत किंवा एकला चलो रे अशा प्रकारची भूमिका मांडणं हे निश्चित आश्चर्यकारक आहे. आमच्यामध्ये कोणीच या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला या ठिकाणी जवळ करण्याचा किंवा त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये अशी सगळ्या कार्यकर्त्यांची आणि मतदारांची इच्छा आहे. आम्ही एकत्रित लढलो तर निश्चित या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकू शकतो हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. पण तरीसुद्धा जर माननीय sanjayraut साहेब किंवा त्यांचा पक्ष जर अशी भूमिका घेत असेल तर महाविकास आघाडी म्हणून किंवा पूर्वीची आघाडी म्हणून आम्ही आणि काँग्रेस आणि आमचे समविचारी पक्ष एकत्रित बसून निश्चित योग्य ती भूमिका घेऊन निर्णय घेऊ. शेवटी शिवसेना जर बाहेर गेली, मला असं वाटत नाही ते घेतील म्हणून, कारण की आदरणीय पवारसाहेब हे महाविकास आघाडीचे प्रमुख आहेत, ते सगळ्यांना बरोबर घेऊन निश्चित पुढे जातील. पण दुर्दैवाने जर तशी भूमिका घेतली तर तशी भूमिकेच्या बरोबर या ठिकाणी कुठलाही पक्ष जाणार नाही. काँग्रेस असेल, आम्ही असेल, आम्ही एकत्रितपणाने आघाडी म्हणून या भाजपशी निश्चित मुकाबला करू. जातीवादी हुकुमशाही पक्षाला थांबवणं हाच आमचा अजेंडा आहे. भ्रष्टाचारी वृत्ती ही ठेचून काढली पाहिजे अशाच प्रकारची कालही आमची भूमिका होती, आजही आहे आणि उद्या सुद्धा असेल. त्याच्यामुळे शिवसेनेचा जरी काही चुकीचा निर्णय असला तरी त्या निर्णयाबरोबर आम्ही किंवा आमचा एक समविचारी पक्ष जाणार नाही हे आम्ही या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो.